जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, nagrikmahitimanch यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासाठी आलेली आहे एक मोठी आनंदाची बातमी. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांसाठीची ही मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. बहिणींनो, आजची ही मोठी खुशखबर तुमच्यासाठी आहे, कारण लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुरू झालेला आहे. बहिणींना ज्या हप्त्याची आतुरतेने वाट होती तो हप्ता आता सुरू करण्यात आलेला आहे आणि काही महिलांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा झालेला आहे आणि तुमच्या खात्यामध्ये सुद्धा लवकरात लवकर जमा होईल. त्यामुळे अनेक बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण यावेळी डबल हप्ता मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे एकत्र मिळू शकतात. आहेत का नाही हे कसं कळणार? तर बघा, हे जाणून घेणं खूप सोपं आहे. पहिलं म्हणजे तुमच्या मोबाईलवरती बँकेकडून SMS येईल, ज्यामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये क्रेडिट झाले आहे असं लिहिलेलं येईल. दुसरं म्हणजे जर SMS आला नसेल तर तुम्ही बँकेच्या ॲपमध्ये लास्ट ट्रान्झॅक्शन चेक करू शकतात. तिसरं म्हणजे ज्या बहिणी ऑनलाईन सुविधा वापरत नाहीत त्या थेट बँकेमध्ये जाऊन त्यांचं पासबुक अपडेट करू शकतात, ज्यामुळे त्यांना कळेल की त्यांचे पैसे आले आहेत की नाही. KYC पूर्ण करणे आवश्यक आहे. जर eKYC केलेली नसेल तर पुढच्या हप्त्याच्या प्रक्रियेमध्ये विलंब होऊ शकतो. त्यामुळे बहिणींनो, आजच लवकरात लवकर तुम्ही eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे की महाराष्ट्रातील लाखो बहिणींनी या योजनेचा फायदा घेतला आहे. मात्र प्रत्येक लाभार्थिनीने आपली eKYC प्रक्रिया वेळेमध्ये पूर्ण करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ही योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक मोठं पाऊल ठरली आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिकदृष्ट्या ते सक्षम झालेले आहेत आणि त्यांना आधार देखील मिळालेला आहे. म्हणूनच त्यांना वाटतं की सर्व लाभार्थ्यांनी लवकरात लवकर eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. तर बहिणींनो, ही होती आजची मोठी अपडेट. ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता सुरू झालेला आहे. नोव्हेंबरचा हप्ता मिळवण्यासाठी 18 नोव्हेंबर पूर्वी eKYC पूर्ण करून घ्या. ज्या बहिणींना अजून पैसे आले नाहीत त्यांनी थोडं संयम ठेवा, कारण सरकारने टप्प्याटप्प्याने पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. जर अजून काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या सर्व मित्रपरिवाराला, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती मिळेल. आणि मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी या चॅनलवरती नवनवीन आणि माहितीपूर्ण अपडेट्स टाकत असते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.